शंभर टक्के प्राध्यापक भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शंभर टक्के प्राध्यापक भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. समान कामाला समान वेतन मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. समान कामाला समान वेतन मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
महाराष्ट्रातील अकृषी विद्यापीठे व अशासकीय अनुदानित महाविद्यालयांमध्ये शंभर टक्के प्राध्यापक भरती करण्यात यावी यासाठी Mumbai तील आझाद मैदानावरती सेट नेट पीएचडी धारक विद्यार्थी आंदोलन करत आहेत. या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलाय.
नमस्कार, आम्ही नेटसेट पीएच डी धारक संघर्ष समितीच्या वतीनं राज्यभरामधील अकृषी विद्यापीठे आणि अशासकीय अनुदानित महाविद्यालये यांच्यामधील जी पदसंख्या रिक्त आहे ते साधारणतः राज्याला आवश्यक असणाऱ्या प्राध्यापकांची संख्या जी आहे पस्तीस हजाराच्या आसपास आहे आणि आज कामकाज कर करणाऱ्या प्राध्यापकांची संख्या जी आहे ती वीस. कृषी विद्यालय आणि अशासकीय अनुदानित महाविद्यालये यांच्यामध्ये साधारणतः पंधरा हजार अध्यापक कमतरता असून ही प्राध्यापक पदे भरण्यात यावी, टक्के भरण्यात यावी प्रमाणे आम्ही आज आंदोलन करत आहोत.
गेल्या किती दिवसापासून तुम्ही आंदोलन करताय, या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान सरकारमधलं कोणी प्रतिनिधी तुम्हाला भेटायला आले किंवा प्रशासकीय अधिकारी कोणी भेटायला आले?
आत्ता हे जे एकूणातलं फक्त एवढंच आंदोलन अशातला भाग नाही आहे. आज ह्या आंदोलनाचं आमचं नाव तुम्ही बघितलं बॅनरवरती तर सत्याग्रह आठ म्हणजे आठ वेळा आंदोलन आठ वर्षापासून करतोय, वर्ष आंदोलन करतोय आणि आता जी पद आहे हजार रिक्त पदांची मध्ये एकही आजपर्यंत परवा शासनानं यामध्ये दिली नाही. आणि जी माझी आहे ती अन्यायकारक शोषाचं जे सी एस बीचं अनिक जे आहे जी पद्धती आहे करण्यात यावी आणि विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार समान काम समान वेतन आम्हाला मानधन मिळावं हे आम्हाला दिलेलं आहे. तुमचा जो प्रश्न होता तर हे आंदोलन तुम्हाला भेटी दिल्यात का काय, तर आमच्या भेटी आमचे जे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री त्याच्या नकारात्मकता दाखवतात, परंतु ते वित्त विभागामध्ये पुन्हा आमच्या अडकत राहते आणि साधारणतः लाडकी हव्यात, परंतु लाडके युवक रोजगार झालेले त्यांना नको आहेत. आम्हाला जर आम्ही रोजगारीत झालो तर आमच्या आयांना आमच्या बहिणींना पंधरा हजार रुपये दे पा पा दीड हजार रुपये देण्याची आवश्यकता पडणार नाही. आम्हीच आमच्या खिशातले पंधरा हजार हक्काचे आम्ही त्यांना देऊ, ही एक शासनाला कळकळीची आमची विनंती राहील. याच्यामध्ये
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही आंदोलन करताय, या दरम्यानच्या काळात संबंधित मंत्र्यांना तुम्ही किती वेळा भेट दिली आहे आणि त्यांनी काय उत्तर दिलं त्याविषयी?
आम्ही आतापर्यंत ॲक्च्युली तीन मंत्री महोदय झाले, तीनदा मंत्री महोदय बदलले गेले आमचे. तर आम्हाला भेट ते देत आहेत, आमची भेट होते, मी सकारात्मक आहे, परंतु वित्त विभागाचे प्रमुख अडथळे आम्हाला याच्यामध्ये दिसत आहेत की वित्त विभागाकडनं आमच्या पदभरतीसाठी आमच्या हक्काच्या जागा आहेत, म्हणजे एकतीस हजार प्राध्यापकांची पस्तीस हजार प्राध्यापकांची राज्याला जी आवश्यकता आहे ही आम्ही सांगत नाही आहे, हे शासनाच्या शासन निर्णयामध्ये उदाहरणार्थ तीन नोव्हेंबर दोन हजार अठराचा शासन निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेखित केले. शासनाच्या शासन निर्णयामध्ये उदाहरणार्थ तीन नोव्हेंबर दोन हजार अठराचा शासन निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेखित केलेलं आहे की राज्याला एकतीस हजार अशासकीय अनुदानित महाविद्यालयांमध्ये आणि अडीच हजार सात ऑगस्ट दोन हजार एकोणीसच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या विद्यापीठांसाठीच्या काढलेल्या शासन निर्णयामध्ये या पदांचा उल्लेख केलेला आहे आणि ही पदं भरली जावीत अशा पद्धतीचे विद्यापीठ अनुदान आयोगाचे निर्देश असून देखील ही पदं भरली जात नाही आहेत, याच्यामध्ये असं दिसतं.
विद्यापीठ अनुदान आयोग म्हणतं पदं भरण्यात येईल, पण सरकार भरत नाहीये. तुम्हाला असं का वाटतं? नेमकं काय कारण असं?
आम्हाला कारणं वेगवेगळी सांगितलं सांगण्यात येतात, जसं की आता आमची आर्थिक स्थिती परिस्थिती नाही आहे असं सांगण्यात येतं, परंतु ॲक्च्युली आता आम्ही राज्यशास्त्राचे विद्यार्थी पण आहोत आणि राज्यशास्त्र आम्ही शिकवतो पण. राज्य राज्याला जर एकतीस हजार प्राध्यापकांची आवश्यकता असेल आणि तुम्ही म्हणत असाल की पंधरा हजार पदं भरायला पदं आमच्याकडे पैसे नाही आहेत, तर आर्थिक आणीबाणी का लागू केली जात नाही आहे? पैसे नाही आहेत तर मग हे राज्य कसं चाललेलं आहे? हे आमचे प्रश्न आहेत. पैसे नाही आहेत तर मग बाकीच्या सगळ्या ना विनाकारणासाठी काय पैसे उधळले जात आहेत का? हे आमचे प्रश्न आहेत युवकांचे, बेरोजगार उच्च शिक्षित बे बेरोजगार युवकांचे हे प्रश्न आमचे त्याच्या मागं आहेत. आणि आम्हाला जी कारणं सांगितलं सांगितली जात आहेत तर याचा अर्थ असा दिसतोय की शिक्षणाकडं केलं जाणारं दुर्लक्ष हे राज्यकर्त्यांकडनं प्रामुख्यानं निदर्शनास येत आहे आमच्या.
ठीक आहे थोडंसं. तर काय पुढची भूमिका काय आहे? तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करताय आणि तुमच्या मागण्या समजा पूर्ण नाही झाल्या तर काय तुमची भूमिका काय काय असणार?
नमस्कार. गेल्या कित्येक वर्षापासून सेटनेट पी एच डी धारक संघर्ष समिती प्राध्यापक भरतीसाठी आंदोलन करत आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या या शासनासमोर मांडण्याचं काम आम्ही करत आहोत, संघर्ष करत आहोत. जर आमच्या या मागण्या मान्य झाल्या नाही तर येणाऱ्या महाविद्यालयीन वार्षिक परीक्षावर आम्ही बहिष्कार करू. परीक्षामध्ये कोणत्याही प्रकारचं काम हे केलं जाणार नाही, अशा प्रकारची आमची समितीची व सर्व प्राध्यापकांची भूमिका असेल.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.